shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव परिसरात दुचाकीस्वाराने दिलेल्या धडकेत सशस्त्र सीमा बलाचा जवान जखमी झाला. मतकर मळा येथे ही घटना घडली. राजाराम रघुनाथ कोतकर असे जखमी जवानाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चैतन्य राजू वाघ असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. राजाराम रघुनाथ कोतकर हे त्यांच्या दुचाकीवरून घरी जात असताना मतकर मळा येथे चैतन्य राजू वाघ यांनी दुचाकी निष्काळजीपणे चालवून त्यांना धडक दिली. यात ते जखमी झाले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी दिलेल्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्जेपुरात गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांची विक्री केली जात असल्याचे समोर आले. तोफखाना पोलिसांनी छापा टाकून एकास ताब्यात घेतले. साठ किलो गोमांसह साहित्य जप्त करण्यात आले. अंमलदार सुमित गवळी यांच्या फिर्यादीवरून शानू मुस्तक कुरेशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्जेपुरा परिसरात गोवंश जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री होत असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. अहिल्यानगर शहरापासून अवघ्या सोळा किलोमीटर अंतरावर असलेल्या पिंपळगाव माळवी तलावाची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत आहे. एकेकाळी संपूर्ण शहराची तहान भागवणाऱ्या या तलावाकडे महापालिकेचे दुर्लक्ष झाल्याने अतिक्रमण, बेसुमार पाणी उपसा आणि वृक्षतोड यामुळे तलावाला उतरती कळा लागली आहे. मागील आठवड्यात तलावात खोदलेल्या अनधिकृत विहिरीचा ताबा मिळवण्यासाठी जेऊर ग्रामपंचायतीने महापालिका आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. तलावाच्या मालकी हक्कावरून निर्माण झालेल्या वादामुळे स्थानिक गावांमध्ये पाणी टंचाई तीव्र झाली असून प्रशासनाच्या गलथान कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. महात्मा फुले चौकात मंगळवारी सायंकाळी झालेल्या प्रकारात एका तरुणावर काचेच्या बाटलीने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये तरुणाच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली असून कोतवाली पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून एका व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दारू पिण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका तरुणास लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी केल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात मारहाण करणाऱ्या संशयित विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.